तर नमस्कार, मी राहुल दवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, RTE म्हणजेच राईट टू एज्युकेशन. तर RTE अंतर्गत 25% गरीब व मागासवर्गीय व अनाथ मुलांना नर्सरी ते इयत्ता 8वी पर्यंतचे शिक्षण नामांकित प्रायव्हेट शाळेमध्ये मोफत दिल्या जात असते आणि त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तर RTE admission 2026-27 चे ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहे व RTE admission 2026-27 मध्ये जर तुम्हाला तुमच्या पाल्याचे ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहे व RTE admission 2026-27 मध्ये जर तुमच्या पाल्याचे ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुमच्या पाल्याचे वय किती असायला पाहिजे आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, RTE अंतर्गत 25% गरीब व मागासवर्गीय मुलांना नर्सरी ते इयत्ता 8वी पर्यंतचे शिक्षण हे नामांकित शाळेमध्ये मोफत दिल्या जात असते. तर नर्सरी ते इयत्ता पहिल्या वर्गासाठी ॲडमिशन घेण्यासाठी RTE ॲडमिशनचे ऑनलाईन फॉर्म साधारणतः जानेवारी महिन्यातच सुरू होत असते आणि येणाऱ्या 2026-27 चे ऑनलाईन फॉर्म सुद्धा या जानेवारी महिन्यातच सुरू होण्याची शक्यता आहे. काही कारणास्तव यामध्ये बदल केला जाऊ शकतो. तर आता तुम्हाला तुमच्या पाल्याचे ॲडमिशन या येणाऱ्या 2026-27च्या या वर्षासाठी घ्यायचे असेल तर तुम्हाला ही कागदपत्र तयार ठेवायची आहे. तर त्यातले पहिले म्हणजे तुमच्या मुलाची कागदपत्र. तर तुमच्या मुलाच्या कागदपत्रामध्ये पहिले जन्म दाखला, ग्रामपंचायत, नगर परिषद किंवा महानगरपालिका यामधील. त्यानंतर दुसरे आहे आधार कार्ड आणि तिसरे आहे पासपोर्ट साईजचे 5 फोटो आणि त्यानंतर पालकाचे आधार कार्ड व पालकाचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि त्यानंतर पत्त्याचा पुरावा. तर त्यामध्ये रेशन कार्ड किंवा डोमेसियल किंवा लाईट बिल किंवा घर टॅक्स पावती इत्यादी. आणि जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर भाडे करार. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदाराचे आणि तुम्ही जर जात प्रवर्गातून येत असाल तर जात प्रमाणपत्र SC, ST, VJ, NT, OBC. तर त्यानंतर दिव्यांग किंवा विधवा व्यक्तीचे पाल्य असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र किंवा विधवा प्रमाणपत्र. तर ही कागदपत्र तुम्हाला तुमच्या पाल्याचे या येणाऱ्या वर्षात 2026-27 या वर्षामध्ये ॲडमिशन घ्यायचे असेल तर ही कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायची आहे. तर आता ॲडमिशन घेण्यासाठी तुमच्या पाल्याचे वय किती असायला पाहिजे आहे? तर येणाऱ्या चालू वर्षात 2026-27 या वर्षासाठी ॲडमिशन घ्यायचे असल्यास तुमच्या पाल्याचे वय नर्सरीसाठी डिसेंबर 2025 पर्यंत 3 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आहे आणि वर्ग पहिलीसाठी डिसेंबर 2025 पर्यंत 6 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आहे. तर RTE admission 2026-27 या वर्षाकरता ऑनलाईन अर्ज जानेवारी महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. काही कारणास्तव यामध्ये बदल केला जाऊ शकतो आणि मी जे कागदपत्र तुम्हाला सांगितलेले आहे ते कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायची आहे. आणि नर्सरीसाठी 3 वर्ष व इयत्ता पहिल्या वर्गासाठी 6 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आहे. तर संपूर्ण प्रोसेस कशी असते याबद्दल आपण व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी व RTE संदर्भात प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मी राहुल जबदे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.